माझ्या इकडे एक सोसायटी मध्ये एक, एक नेपाळी वॉचमॅन आहे अख्खा रात्र ओरडत असतो जागते रहो आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत तसा एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटत त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय त्याचा असा समज झालाय हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय त्यांच्या जीवावर नाही हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे आणि त्याच्यामुळे जाती जाती तेढ वाढवणं ज्या काय मागच्या काही दिवसातल्या ज्या काही घटना आहेत ह्या घटना तुम्ही सगळ्या बघा जाती जातीमध्ये तेढ वाढवण्याचं काम केलं जात वेगवेगळ्या गोष्टींवरती इथे सकाळपासून चर्चा झाली मी त्या सगळ्या गोष्टी जात नाही कटल असं जर गेलो तर मला दोन दिवस या राज्यघटनेवरती बोलू शकतो परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्या घटनेने मला अधिकार दिलेत त्या घटनेच्या माझ्या अधिकाराची पायबल्ली करण्याचा अधिकार ना मला आहे विरोधक म्हणून ना सत्ताधाऱ्यांना आहे हा कोणालाच अधिकार नाहीये हा मला राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे आणि म्हणून मग मला राहायचं कसं मला बोलायचं काय मला खायचं काय याचे अधिकार दुसरा कोणी ठरवू शकत नाही हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी बजावणारच त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचाही हस्तक्षेप हा मला मान्य नाही आणि तो मान्य करू